नमस्कार, मी mahesh lokhande पुन्हा एकदा आपलं स्वागत करत आहे मार्केट समजच्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्र हो, लास्ट वीकमध्ये आपण मॅट्रो बँड नावाचा एक स्टॉक बघितला होता. चार्ट ऑफ the वीकच्या या चार्टमध्ये काय परिस्थिती झाली आणि या वीकमध्ये असे कुठला चार्ट आहे की जो तुम्हाला चांगल्या पद्धतीनं एक काहीतरी लर्निंग देईन आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये तुमचा स्वतःचा अभ्यास केला तर तो तुम्हाला एंट्री करण्यासाठी आणि स्वतःचे शेअर्स बाय करण्यासाठी पण उपयोगी होऊ शकतो. पण पुन्हा लक्षात ठेवा, मी केलेल्या अभ्यासानंतर तुमचा तुमच्या लेवलला अभ्यास करणं हे गरजेचं असतं. ओन रिसर्च हे मार्केटमध्ये खूप गरजेचं असतं. कोणाच्याही सांगण्यावरती फक्त शेअर्स बाय करू नये. तर बघूयात मित्र या वीकचे chart of the week swing trading stock. आपल्या स्क्रीनवरती चार्टवरती आपल्याला मॅट्रो बँडचा चार्ट दिसतोय जो आपण लास्ट वीकमध्ये स्टडी केला होता आणि लास्ट वीकमध्ये आपण त्याच्यामध्ये एक डिसेंडिंग ट्रँगल नावाचं पॅटर्न बघितलं होतं, जे की तुम्हाला इथे ड्रॉ केलेलं दिसतंय. आणि डिसेंडिंग ट्रँगल पॅटर्नमध्ये मी तुम्हाला जी गोष्ट समजून सांगितली होती ती गोष्ट होती की तुम्ही जर डिसेंडिंग ट्रँगलच्या सपोर्टला जर तुम्हाला रिव्हर्सल काहीतरी पॅटर्न दिसतंय तर त्या हिशोबाने जे आपल्याला दिसलं होतं त्या हिशोबाने आपण बाय करू शकतो. आणि त्याच्यानंतर जी प्रिव्हियस इनडिसेसिव्ह एक कॅन्डल असेल आणि एक प्रिव्हियस कॅन्डल आहे, या प्रिव्हियस कॅन्डलच्या हायच्या वरती गेल्यानंतर आपण बाय करू शकत होतो. तर सिम्पल आहे, तर आपल्याला काय माहिती पाहिजे, प्रिव्हियस कॅन्डलचा हाय किती होता. तर सिम्पल, प्रिव्हियस कॅन्डलचा हाय होता एक हजार एकसष्ट रुपये, वन थाउजंड सिक्स्टी वन रुपीजच्या वरती आपण याला बाय केलं असतं. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की या डिसेंडिंग ट्रँगलच्या जो रेजिस्टन्स आहे त्याच्याजवळ जर तुम्हाला कुठली इनडिसेसिव्ह कॅन्डल जर दिसली तर तुम्हाला एक्झिट करायचं आहे. पण इथे कुठल्याही प्रकारची इनडिसेसिव्ह कॅन्डल न दिसता त्याने डायरेक्टली ब्रेकआउट केलेला आहे, म्हणजे डिसेंडिंग ट्रँगलला ब्रेकआउट केलं आहे. म्हणून हा स्टॉक आता डिसेंडिंग ट्रँगलचा ब्रेकआउट झाल्यामुळे अजून चांगला बाईंगसाठी असू शकतो. मित्र हो, या हा स्टॉक अजून पुन्हा चांगल्या बाईंगसाठी नवीन एंट्रीसाठी देखील आहे, म्हणून आपण या चार्टला पुन्हा एकदा आपल्या स्क्रीनवरती घेतलं होतं. ज्यांना एंट्री करायची असेल त्यांनी स्वतःचा अभ्यास देखील करावा. चार्ट हा खूप छान पद्धतीनं बुलिश चार्ट दाखवतोय. बघूयात या चार्टमध्ये अजून कशा प्रकारे आपल्याला रिटर्न्स आणि टार्गेट्स भेटतात. टार्गेट ज्याने त्याने आपल्या पद्धतीनं ठरवायचं आहे. स्टॉप लॉस हा आता जर कोणी एंट्री करत असेल तर त्याला डिसेंडिंग ट्रायंगलचा जो सपोर्टची लेवल आहे तो तुम्हाला स्टॉप लॉस पकडून चालायला पाहिजे. पण मित्र, स्वतःची स्टडी असणं गरजेचं आहे. तर हा होता लास्ट वीकचा chart of the week stock Metro Band. आणि या वीकमध्ये आपण नेक्स्ट स्टॉक बघूयात ज्याचं नाव आहे Whirlpool ऑफ इंडिया. हा जो स्टॉक आहे हा या चार्टमध्ये तुम्हाला सिम्पल डाऊन ट्रेंड चालू होता, सिम्पल ट्रेंड लाईन आहे, ती ट्रेंड लाईन मी टाकली. त्याच्यामध्ये मला दिसतंय की इथे व्हॉल्यूम थोडासा चांगला वाढलेला आहे. जो व्हॉल्यूम आहे तो लास्ट वीकपेक्षा या वीकमध्ये चांगला आहे आणि ॲव्हरेजली शेवटच्या काही कॅन्डल्समध्ये व्हॉल्यूम पण तुम्हाला चांगल्या पद्धतीने दिसतोय आणि तिथे प्राईजने एक बेस बनवलेला आहे. प्राईजने पण एक बेस बनवला आणि त्या बेसला आपण एक सिम्पलसी ट्रेंड लाईन टाकली. जो हाय होता, जो ज्याची डेट होती बघा, हायची डेट होती अठरा जानेवारी दोन हजार एकवीसचा जो हाय होता, हायच्यापासनं आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केली. सिम्पल आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केली, ज्याच्यामध्ये आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केल्यानंतर आजच्या या वीकमध्ये आजचा शेवटचा ट्रेडिंग डे आहे आणि या ट्रेडिंग डेला आज त्याने ब्रेकआउट केलं आहे. जर तुम्हाला बाय करायचं असेल तर हा स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो. तर मित्र, या स्टॉकवरती पण एकदा अभ्यास करा आणि त्यानंतर जर तुम्हाला पोझिशन घ्यायची असेल तर हा एक स्टॉक तुमच्या वॉच लिस्टमध्ये असू द्या. नेक्स्ट स्टॉक आहे I R F C. हा मेन स्टॉक आहे ज्याच्यामध्ये आपल्याला आज एक नवीन लर्निंग घ्यायची आहे. या स्टॉकमध्ये आपल्याला लर्निंग काय घ्यायची आहे तर या स्टॉकमध्ये आपण दोन गोष्टी मेनली यूज केल्या. पहिली गोष्ट, याच्यामध्ये आपण यावेळेस इंडिकेटर यूज केलेत. एक आहे twenty S M A line, एक twenty S M A line आहे आणि दुसरं आर एस आय इंडिकेटर आहे. Twenty S M A line काय सांगते तर twenty S M A line ही एक सपोर्टचा आणि रेजिस्टन्सचं काम करत असते चार्टवरती. Twenty M S M A simple moving average he support and रेजिस्टन्सचं chart काम करते आणि त्यानंतर खाली R S I relative strength index हा इंडिकेटर आहे. या रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्समध्ये आपल्याला या साईडला झिरो टू हंड्रेडमध्ये लाईन्स पॉईंट्स दिसतात आणि त्याच्यामध्ये फिफ्टीच्या याला एक लाईन आहे, सेवन्टीच्या याला एक लाईन आहे आणि थर्टीच्या याला एक लाईन आहे. तर फिफ्टीवाली जी लाईन आहे ती तुम्हाला सिम्पल सांगत असते की ही जी फिफ्टीवाली लाईन आहे ती मेन लाईन असते. ठीक आहे, ही जी फिफ्टीवाली लाईन आहे ती सांगते की याच्या वरचा जो पार्ट आहे आर एस आयचा तो बुलिश झोन आहे आणि याच्या खालचा जो पार्ट आहे हा बेरिश झोन. जर असं झालं की फिफ्टीची लाईन आपल्यासमोर चार्टवरती दिसते आणि त्यानंतर प्राईजमध्ये आपल्याला सिम्पल दिसतंय की प्राईजमध्ये पण एक अशा प्रकारे डाऊन आलं होतं, इथे एक आपल्याला प्राईज वरती गेली, त्यानंतर खाली आली, पुन्हा इथे वरती गेली आणि त्यानंतर पुन्हा ट्वेंटी एस एम एला तिनं रिस्पेक्ट केलं आहे. त्यानंतर प्राईस जर म्हटलं तर सरळ वरती गेली, तर हा एक काय दिसतंय हो इथे, एन टाईपमध्ये पॅटर्न दिसतोय. क्लिअर आहे? एन टाईपमध्ये प्राईजमध्ये पॅटर्न दिसतोय आणि तोच पॅटर्न तुम्हाला आर एस आयमध्ये दिसत आहे. आर एस आय रिलेटिव्ह स्ट्रेंथमध्ये दिसतोय. तर मग हा स्टॉक तुमच्या बाईंगसाठी खूप चांगला असू शकतो जर याने ब्रेकआउट केलेलं असेल तर. तर मग याने ब्रेकआउट केलेलं आहे का? तर सिम्पल आहे, एन पॅटर्न हा अतिशय महत्त्वाचा पॅटर्न आहे, बुलिश पॅटर्न आहे. जर तुम्हाला आर एस आयमध्ये आणि प्राईजमध्ये दोन्हीकडेही एन पॅटर्न दिसत असेल तर तुम्हाला एंट्रीसाठी तो स्टॉक चांगला असू शकतो, त्याच्यामधले ब्रेकआउट्स हे जास्त सक्सेस होऊ शकतात असं मी बघितलेलं आहे. तर मित्र हो, तुम्ही पण बघा खरंच हे काम करताय का, याच्यावरती तुमच्या वॉच लिस्टमध्ये ठेवून याच्यावरती तुम्ही वॉच करू शकता. एन पॅटर्नचं महत्त्व मार्केटमध्ये खूप आहे. तर मित्र हो, याच्यामध्ये आपण एक सिम्पलसी ट्रेंड लाईन टाकूयात आता, जी आपण रेग्युलर टाकत असतो त्या टाईपमध्ये. या एन पॅटर्नला सिम्पली ब्रेकआउट कालच्या दिवसांनी केलेला आहे, म्हणून हा चार्ट या वीकमध्ये मला महत्त्वाचं वाटतंय. त्याच्यामध्ये तुम्हाला नवीन स्टडी भेटली, एक पॅटर्न भेटला की जो एन पॅटर्न आहे. जर एन पॅटर्न प्राईजमध्ये पण दिसत असेल आणि आर एस आयच्या इंडिकेटरमध्ये पण दिसत असेल तर तो स्टॉक तुमच्यासाठी इफेक्टिव्ह ट्रेडिंगसाठी असू शकतो. तर मित्र हो, या वीकचं आपण शिकलो आहे की एन पॅटर्न म्हणजे काय आणि तो जर पॅटर्न कुठे कुठे बघायला पाहिजे प्राईजवरती आणि आर एस आयवरती. तर ही स्टडी तुम्हाला अतिशय तुमच्या ट्रेडिंगमध्ये महत्त्वाची भेटेल आणि ही स्टडी तुमच्या मित्रांनाही महत्त्वाची असू शकते. म्हणून मित्र हो, करायचं काय की तुमच्या मित्रालाच हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि जर तुम्ही स्वतः सबस्क्राईब केलं नसेल तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. आणि मित्र हो, मला मोटिवेट करण्यासाठी तुमच्याकडनं मला लाईकची पण थोडी गरज आहे. तुम्ही जर प्रॉपर लाईक केलं तर मी अजून मोटिवेट होऊन अजून प्रॉपरली स्टॉक्स देईल, रेग्युलरली तुम्हाला भेटतील. तर मित्र हो, जर हे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नका विसरू. धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मार्केट समजवरती mahesh lokhande.